yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात पहाटे कडाडल्या विजा अन झाला धो धो पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात गुरुवारी पहाटे 4च्या सुमारास विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस झाला. धोधो पाऊस झाल्यामुळे आणि कचरा गाड्या बंद असल्यामुळे अस्वच्छ झालेल्या शहरातील रस्त्यांची चांगलीच धुलाई झाली. सुमारे 15 मिलीमीटर पाऊस झाल्याचे हवामान खात्याकडून सांगण्यात आले. Solapur शहर परिसर तसेच ग्रामीण भागात देखील अनेक ठिकाणी हा पाऊस झाला. दररोज पाऊस येऊ लागल्याने शेतात डौलदारपणे उगवलेले उडीद, मूग, सोयाबीन, कापूस, तूर तसेच भाजीपाला पाण्यामुळे कुजू लागला आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. Solapur महापालिकेने शहरातील कचरा उचलण्यासाठी 65 कोटी रुपयांचा ठेका वॉटरगेज या कंपनीला दिला. मात्र त्यांनी 450 कर्मचाऱ्यांचे 3 महिन्यांपासून वेतन न दिल्यामुळे कर्मचारी संपावर, शहरात कचऱ्याचे ढीगच ढीग. सोलापुरातील जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना डिजिटल बोर्ड लावल्याप्रकरणी मंडप कॉन्ट्रॅक्टर्ससह 9 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. खासदार धैर्यशील मोहिते पाटील शेकापच्या मेळाव्यात सांगोला तालुक्यातील महूदमध्ये म्हणाले, आठवडाभरात आघाडीचे उमेदवार जाहीर होतील. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यासाठी बनवला 282 कोटी रुपयांचा पर्यटन आराखडा. आता मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती घेणार फायनल निर्णय. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर हिच्या अटकपूर्व जामीन अर्जावर 29 ऑगस्ट रोजी उच्च न्यायालयात होणार सुनावणी.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पर्यावरणाचे प्रदूषण होऊ नये यासाठी राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे मुख्यमंत्र्यांनी केले आवाहन.
केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 सप्टेंबरपासून पुन्हा 3% वाढीव भत्ता जाहीर होण्याची शक्यता. महागाई भत्ता 53% जाणार. विधानसभा निवडणुकीच्या जागावाटपाचा मुद्दा बाजूला ठेवून बदलापूर अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीने शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी Maharashtra बंदची दिली हाक. बीड जिल्ह्यातील परळीमध्ये सुरू झाला राज्यस्तरीय कृषी महोत्सव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका शेतकरी योजना राबवणार. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे जय शहा अध्यक्ष होण्याची शक्यता. 27 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. उत्तर प्रदेशात आहेत सर्वाधिक असे 536 IAS अधिकारी, तर Maharashtra त आहेत 338 IAS अधिकारी. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमध्ये बोलावलेली बैठक करण्यात आली रद्द. Solapur जिल्ह्यातील खासगी शाळांमध्ये एक महिन्यात CCTV कॅमेरे बसवा, अन्यथा मान्यता रद्द करण्याचा शिक्षण अधिकाऱ्यांनी दिला इशारा. उजनी धरणातून कॅनालद्वारे सोडलेले पाणी एकरूख तलावात पोहोचले. तिथून पुढे हे पाणी अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना दिले जाणार.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.
राज्यातील 70 मुख्याधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. अर्जुन सुरवसे यांना देण्यात आली Solapur महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे विविध गणेश मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. आता FIR दाखल करायला देखील आंदोलन करावं लागेल का? बदलापूर घटनेप्रकरणी राहुल गांधींचा संतप्त सवाल. बदलापूरमध्ये अक्षय शिंदेच्या घरी तोडफोड, गावकऱ्यांनी कुटुंबियांना मारहाण करून हुसकावून लावलं. भारतीय संघाचे माजी क्षेत्ररक्षण परीक्षक रामकृष्णन श्रीधर आता अफगाणिस्तान संघाला प्रशिक्षण देणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
बीडमधील मंडळ अधिकारी सचिन सानप 1 लाख रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात, महसूल क्षेत्रात खळबळ. भाजप नेते मंगलदास बांदलला 29 ऑगस्टपर्यंत ईडी कोठडी, शिवाजीराव भोसले सहकारी बँक घोटाळा प्रकरण. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खून प्रकरणातील आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला आव्हान, सीबीआयनं याचिका दाखल न केल्यानं कुटुंबियांकडून याचिका दाखल. प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाची स्थापना, खासदार उदयनराजे भोसले असणार अध्यक्ष, राज्य सरकारचा मोठा निर्णय. शरद पवारांना आता केंद्राची Z+ सुरक्षा, अवतीभोवती असणार मोठा फौजफाटा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.